नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
नमस्ते. आज जागतिक पर्यावरण दिन. संपूर्ण देशामध्ये प्रामुख्यानं वृक्षांची लागवड करण्याचा कार्यक्रम आणि ह्याच वेळेला पालघर जिल्ह्यामध्ये बांबू लागवडीचा मोठा कार्यक्रम सादर केला जातोय. या प्रसंगी उपस्थित पाशा पटेल, अध्यक्ष, राज्य कृषी मुख्य आयोग, माननीय श्री प्रवीणजी दराडे, प्रधान सचिव, सहकार व पणन, श्रीमती इंदुराणी जाखड, जिल्हाधिकारी पालघर, श्री मनोज रानडे, सीईओ, जिल्हा परिषद पालघर, श्री निरंजन दिवाकर, D C F Dahanu, Saifun Shaikh, D C F Jawhar, Shri Vishal Khatri, project officer Dahanu, इतर सर्व मान्यवर, जमलेल्या बंधू भगिनींनो, आज देशाच्या आणि जगाच्या पाठीवर अब्जावधी झाडांची लागवड होणार आहे. महाराष्ट्र सरकारनं एकूणच अकरा कोटी वृक्षाची लागवड करण्याचं या वर्षाकरता निश्चित केलेलं आहे. श्री पाशा पटेल यांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये आणि किंबहुना देशामध्ये त्यांनी ही प्रेरणा दिलेली आहे की बांबू लागवडीचे सुपरिणाम अन्य शेतकऱ्यांना बांबूच्या माध्यमातून निश्चितपणे उत्पादन वाढणार आहे. बांबू हा लवकर वाढणारा झाड आहे आणि त्यामध्ये कार्बन डायऑक्साईड कमी होऊन प्राणवायू जास्त वाढेल आणि जगामध्ये त्याला आपण म्हणतो ग्लोबल वॉर्मिंग, या ग्लोबल वॉर्मिंगला कमी करण्याकरता बांबूची लागवड ही कारणीभूत ठरेल. आज प्रामुख्याने पालघर जिल्ह्यामध्ये बांबूची लागवड होणारच आहे. वनमंत्री आणि पालघर जिल्हा पालकमंत्री म्हणून या त्यांच्या मोहिमेला मी
चिंतितो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चलो.